हरेश सावंत, H N Network मध्ये आपलं स्वागत. बहुजन क्रांती सेना व आई संघटना महाराष्ट्र राज्य बेमुदत धरणे आंदोलन आझाद मैदान. माननीय माननीय अनंत पाटेकर साहेब, वंदनाताई संसारे, संगीताताई कडाळे, विनोद भाऊ भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली अर्धवेळ स्त्री परिचारिका यांच्या न्याय हक्कासाठी बेमुदत संप. बहुजन क्रांती सेना व आई संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या काय मागण्या आहेत हे जाणून घेऊया आई संघटनेच्या रणरागिणीकडून.
मी आई संघटना महाराष्ट्र राज्याची उप अध्यक्ष स संगीताताई कडाळे बोलते. आज सहा दिवस झाले ह्या आझाद मैदानावरती आम्ही आंदोलनाला बसलेलो आहे, पण आजपर्यंत ह्या महिलांची कुणीही काही दखल घेतलेली नाहीये. खूप म्हणजे विचित्र प्रकार म्हणायला हरकत नाहीये. ह्या सरकारने एक साईडला लाडकी बहीण योजना चालू केली, दुसऱ्या साईडला ह्याच लाडक्या बहिणी नाहीये का त्यांच्या आल्या, ह्या तर यांच्या उपकेंद्रांमध्ये काम करता, एवढं घाण काम त्यांना करावं लागतं. डिलिव्हरीचं असेल सगळ्याच कामं त्यांना करावं लागतं, लसीकरण करावं लागतं, सगळ्याच गोष्टी त्यांच्यापासून होता. मग त्यांची तर ते स्वतः बोलता की आमच्याकडे यांचा कुठलाच पुरावा नाहीये, मग ह्या कुठून आल्या, यांचं पद काय आहे किंवा यांना कोणतं काम आहे हे तरी शासनाने सांगावं आणि यांना कमीत कमी एकवीस हजार रुपये पेमेंट करावं आणि परमानंट करून घ्यावं.
मी काशीबाई काळे बोलते. माझा ता जिल्हा आहे धाराशिव, तालुका उमरगा. या धाराशिव जिल्ह्यामधून मी महिला घेऊन आलेले आहे आझाद मैदानावर. सरकार न्याय कारणान का कारणानं देत नाही. काही महिला दगावल्या गेल्या. सेवेत ह्यांनी सामावून जर नाही घेतलेले असेल तर आम्हाला एमओ लोक, ए एन एम लोक ही कसे बोलवून घेतले, तुमच्या नावची ऑर्डर आलेली आहे, आमच्या बरोबर तुम्ही काम केलंच पाहिजे. सकाळी नऊला गेलं तर आम्हाला सहाला घरी पाठवतात. लहान लहान मुलं बाळ रडतात, भाकरी भेटत नाही त्यांना. आमच्या घरी कुणी नव्हतं सांभाळायला, तरी पण आम्ही आतापर्यंत ड्युटी केलं. आतापर्यंत शासनाने काही न्याय दिलेला नाही. आणि आमचे निवेदन द्यायला गेल्यानंतर हा सरकार काय म्हणतो, हा तुम्ही बायका कोण आहे मी ओळखत नाही, ओळखत नाही तर आम्ही आमचा न्याय घेतल्याशिवाय आझाद मैदान सोडणार नाही.
नमस्कार, माझे नाव श्यामला नारायण गुरव. मी Shel Pimpalgaon P S C plus उपकेंद्र कोयाळी भानोबाची येथे उपकेंद्रामध्ये श्री महिला परिचर म्हणून अर्धवेळ श्री महिला परिचर म्हणून काम करत आहे. तर आम्हाला फक्त तीन हजार रुपये मानधन दिले जाते. तीन हजार रुपये मानधन हे सांगायचे म्हटले तरी आम्हाला लाज वाटते. लहान मुलांना आपण खायला जरी द्यायचे म्हटले तरी शंभर शंभर रुपये देतो. ते तशा प्रकारे आम्हाला हे मानधन देतात आणि आमची फसवणूक केल्यासारखं आहे. शंभर रुपये कोणाला पुरते? आज आम्ही आमच्या लेकरांना काय खायला घालायचं, काय करायचं? एवढ्या एवढ्याशा पगारावरती आमचा भागत नाही. सरकारने आमच्याकडे लक्ष देऊन आम्हाला पूर्ण वेळ करून घ्यावं आणि काम जरी वाढवलं तरी हरकत नाही, पण पगार आम्हाला एकवीस हजार रुपये करावा. एकवीस हजार रुपये करून आम्हाला परमनंट करावं. परत साठ वर्षानंतर पेन्सिल असते, ती पेन्सिल लागू करावी. प्लस आम्हाला गणवेश भेटावा, परत आयडेंटिटी कार्ड भेटावं, ब- धुलाई भत्ता, प्रवास भत्ता असतो तो भेटावा. सरकारने सगळ्या आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, एवढीच माझी नम्र विनंती.
Bureau report, H N network.